लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यापासून पक्षांपासून उमेदवार अगदी कार्यकर्ते सगळेच कामाला लागले. आता निवडणुका म्हटलं की जागा वाटप आलं, उमेदवारी आली, कुरघोडी, पक्षांतर या सगळ्या गोष्टी आल्याच. पण यंदाची ही निवडणूक वेगळी ठरणार आहे, कारण इतके दिवस विरोधात असलेले आता एकत्र आलेत, युत्या आघाड्या केल्यात, त्यामुळे सगळंच गणित गुंतागुंतीचं होऊन बसले. यातच महाविकास आघाडी म्हणून पवार गट, ठाकरे गट आणि Congress एकत्र निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. युतीप्रमाणे या आघाडीतही जागा वाटपावरून तुतुमेमे सुरूच आहे. यातच वंचित सोबतही आघाडीची बोलणी सुरू होती, पण आघाडी होण्याआधीच बिघाडी झाली आणि बोलणी फिसकटली. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्र निवडणुका लढवणार असल्याचं स्पष्ट केलं. आता ज्या ठाकरेंनी वंचितला आघाडीत आणण्यासाठी प्रयत्न केला त्यांच्याशीच वंचितचं वाजलं आणि या उलट ज्या Congress नं वंचितला सोबत घ्यायला नकार दिला त्याच वंचितनं काही जागांवरती Congress च्या उमेदवाराला पाठिंबा दिला. पण अकोला जिथं प्रकाश आंबेडकर स्वतः उमेदवार आहेत तिथे मात्र Congress ने आपला उमेदवार उतरवून आंबेडकरांना गोत्यात आणले. त्यामुळे अकोल्यात आता तिरंगी लढत होणार आहे. त्यामुळे Congress ने उम-, उतरवलेले उमेदवार नेमके कोण आहेत आणि या सगळ्यांचा फायदा भाजपला कसा होणार जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता अकोल्यातलं सध्याचं गणित पाहण्याआधी त्या लोकसभेच्या मतदारसंघाचा आढावा जाणून घेतला पाहिजे. अकोला हा एकेकाळी Congress चा गड. एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत म्हणजे जवळपास दहा टर्म Congress चा खासदार या ठिकाणी निवडून यायचा. पण भाजपच्या पांडुरंग फुंडकरांनी Congress चा हा किल्ला फोडला. त्यानंतर तीन टर्म फुंडकर तिथं खासदार राहिले. फुंडकरांनंतर हा मतदारसंघ आला प्रकाश आंबेडकर यांच्याकडे. दोन वेळा आंबेडकरांना अकोल्याच्या मतदारांनी लोकसभेची संधी दिली, पण दोन हजार चार ला चित्र बदललं आणि अकोला पुन्हा एकदा भाजपकडे आला. भाजपच्या तिकिटावर Sanjay Dhotre सलग चार वेळा मतदारसंघातून खासदार राहिले. Sanjay Dhotre हे फडणवीसांच्या जवळच्या नेत्यांपैकी एक मानले जातात. केंद्रात त्यांचे चांगले संबंध आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभेला Sanjay धोत्रेंच्या म्हणण्यावरून त्यांचा मुलगा Anup धोत्रेला उमेदवारी देण्यात आली. Anup Dhotre यांनी आजपर्यंत एकही निवडणूक लढवली नाही, पण Sanjay धोत्रेंच्या एका शब्दावरून यात कोणीही हस्तक्षेप देखील केला नाही. तर त्यांच्या विरोधात प्रकाश आंबेडकरांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आता अकोला हा प्रकाश आंबेडकर यांचा परंपरागत लोकसभा मतदारसंघ. आंबेडकरांचा समर्थक गटही इथे मोठ्या प्रमाणावर आहे. ग्रामीण भागात तर वंचितला मतदान करणारा मोठा समर्थक गट आहे. अशात वंचित जर महाविकास आघाडीत असता तर Congress नं तिथे उमेदवार न देता प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देईल असं जवळपास फिक्स होतं. पण वंचित आघाडीपासून वंचितच राहिला. पण तरी जसं आंबेडकरांनी सांगली आणि नागपूरच्या जागेवर Congress ला पाठिंबा दिला तसं अकोल्यात Congress आंबेडकरांना पाठिंबा देईल अशी चर्चा होती. उमेदवारी अर्ज दाखल करायला दोन ते तीन दिवस बाकी असतानाही Congress ने इथं आपला उमेदवार दिला नसल्यानं आंबेडकरांना सुद्धा Congress च्या पाठिंब्याची जवळपास खात्री पटणारच होती. पण तितक्यात Congress नं आंबेडकरांच्या अपेक्षा भंग केल्या आणि तिथे आपला उमेदवार उतरवला. Congress ने डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. Congress ने यावेळी प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात त्यांचाच फॉर्म्युला वापरून मराठा कार्ड खेळले. आंबेडकर आघाडीपासून दूर जाण्यासाठी मराठा फॉर्म्युला कारणीभूत असल्याचं बोललं जातं, कारण आंबेडकर आघाडीला जरांगेंचा फॉर्म्युल्याविषयी मागणी करत होते, ते समजून सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण ती मागणी काही पूर्ण झाली नाही. पण आता आंबेडकरांचा हाच फॉर्म्युला Congress ने त्यांच्याच विरोधामध्ये वापरलाय. आता अभय पाटलांविषयी सांगायचं झालं तर ते पेशाने ऑर्थोपेडिक सर्जन आहेत.
Doctor K S Patil foundation नावाने त्यांची सामाजिक संस्था आहे. या संस्थेतून गरीब शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदत असेल, आत्महत्याग्रस्त शेतकरी मुलांसाठी शिक्षणाची सोय असेल, त्यांच्या मुलींचा विवाह असेल, या सगळ्या गोष्टी या संस्थेमार्फत केल्या जातात. अकोल्यातील बंजारा समाजातील लोकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केल्याचं बोललं जातं. एवढंच नाही, अभय पाटील हे मराठा मोर्चाचे नेते आहेत. वाशिम, बुलढाणा आणि अकोला या शहरांमध्ये निघालेल्या मराठा मोर्चाची जबाबदारी त्यांच्यावरती होती. त्यांच्या मराठा मोर्चातील वढालचा फॉर्म्युला चांगला चर्चेत आला होता. विश्व हिंदू परिषदेचे ते कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. अभय पाटलांचे शरद पवारांसोबतही चांगले संबंध असल्याचं बोललं जातं. महत्वाचं म्हणजे अभय पाटलांचे वडील काशीनाथ पाटील हे संघाशी संबंधित आहेत. कारसेवकांमध्ये काशीनाथ पाटलांचं नाव घेतलं जातं, त्यामुळे संघाचा देखील सॉफ्ट कॉर्नर पाटलांच्या बाजूने आहे. एकूण काय अकोल्यातील जनमानसामध्ये अभय पाटलांची चांगली प्रतिमा आहे आणि Congress ने त्यांना उमेदवारी दिल्यानं भाजपच्या देखील अडचणी वाढल्यात, खास करून आंबेडकरांच्या. कारण आजपर्यंतचा अकोल्याचा लोकसभेचा राजकीय इतिहास काढला तर Congress आणि वंचितच्या मतांच्या विभाजनाचा फायदा हा कायम भाजपला झालाय. अकोल्यातील Congress ने याआधी दोन वेळा मुस्लिम उमेदवार दिला, पण त्याचा फायदा भाजपला झाला. आता वंचितची अकोल्यात ताकद मोठी आहे. दलित मतदार या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. त्यात गेल्या तीस वर्ष जिल्हा परिषदेवर वंचितची सत्ता आहे. पण असं असताना सुद्धा Congress च्या उमेदवारामुळे या मतामध्ये विभाजन झालं. आताही अभय पाटलांच्या उमेदवारीनं Congress ने दलित आणि मराठा मतं आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला, तरी आंबेडकरांमुळे या मतांचे विभाजन होणार असल्याचं बोललं जातं. पण Anup धोत्रेंनी साधी ग्रामपंचायतही लढवली नसल्यानं त्यांच्यावर सुद्धा घराणेशाहीचा आरोप होतोय. त्यामुळे अकोल्यातील ही लढत तिरंगी होणार आहे आणि चांगलीच गाजणार देखील आहे. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.